नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. नशीब. राघव राणे एक हसरे व्यक्तिमत्व, मनमिळाऊ माणूस. बायको मीरा ही तशीच, जोडीस जोड. उणीव एकच, नोकरी नाही मिळाली तरी टिकली नाही. पण एक वैशिष्ट्य, वैशिष्ट्य काय वरदान म्हणा ना, हाताला चव अशी की साक्षात अन्नपूर्णा प्रसन्न. चव, अंदाज याचं बे बेजोड गणित. नवे नवे पदार्थ करून खाऊ घालण्याचा छंद जंग. आमटी फोडणीला घातली तर पातेलभर भात संपलाच पाहिजे याचा हा गुण जिवलग मित्राने हेरला. अरे सोड त्या नोकरीचा नाद आणि जेवणाची ऑर्डर्स घे. पैज लाव, लाखात खेळशील. कुठे रे आपलं छोटंसं गाव, कोण देणार मला ऑर्डर? अरे माणसं बदललीत आता, सगळं रेडीमेड लागतं. चल सुरुवात माझ्यापासून. येत्या पौर्णिमेला सत्यनारायण घालतोय. जवळची वीस पंचवीस माणसं आहेत. स्वयंपाकाचं तू बघ. राघवने मीराकडे पाहिले. तिच्या डोळ्यात आशा दिसली. सत्यनारायण साग्रसंगीत झालं. स्वयंपाकाची वाहवा झाली. एवढ्यात कोणीतरी बडी आसामी वाट काढत येताना दिसली. राघवला स्वतःची ओळख करून देत म्हणाले, नमस्कार, मी शरद पाटील. शहरात छोटासा उद्योग आहे माझा. तुमच्या हाताला काय चव आहे हो. एकदम आईची आठवण झाली. मनापासून बोलत होते ते, जाणवत होतं. राघवच्या चेहऱ्यावर स्मित झळकले. पुढच्या आठवड्यात लग्नाचा वाढदिवस आहे बघा. माणसं पन्नास एक माणसं बोलवली, पण जेवणाची ऑर्डर तुम्हीच घेतली पाहिजे. अहो पण माझा हा पहिलाच अनुभव, शिवाय साहित्य, माणसं काहीच नाही माझ्याकडे. त्याची चिंता तुम्ही करू नका. तुम्ही फक्त काय किती घ्याय घ्यायचं तेवढं बघा. आता नाही म्हणायचं प्रश्नच नव्हता. श्री गणेशा जोरदार झाला. इथलंही तो ओळख इथंही ओळख निर्माण झाली. नव्या ऑर्डर्स मिळाल्या. साखळी सुरू झाली. आजूबाजूच्या गावातही कार्य प्रसंग असला की तुम्हीच पाहिजे हा आग्रह जोर धरू लागला. नव्याने नवा नव्याने गाव शहरे जोडणाऱ्या रस्त्यांनी मदतच केली होती. मग दोघांनीही ठरवलं, आता वाढवायचं. माणसं मदतीला घ्यायची, गावातल्या लोकांना सामील करून घ्यायचं. कष्टाळू कामसुख माणसं हेरली. नवा टेम्पो घेतला. रहीम चाचाचा फिरोज ड्रायव्हर म्हणून नेमला. जोशी गुरुजींचा मुलगा आता आवडीनं पुर पौरोहित्य शिकला. मेरीचं पार्लर नववधूला सजवू लागलं. पिंकीने काढलेली मेहंदी मुलींची स्वप्न रंगवू लागली. शांता मावशीची कविता सुंदर रांगोळ्या घालायची.
तिलाही सामील करून घेतलं. बंटीच्या सनई चौघड्यावर अख्खे वऱ्हाड डोलू लागलं. गावदेवीच्या जत्रेतच बरकत पाहणारी अण्णा फुलवाले आता लग्नाचे डेकोरेशन करू लागले. किराणा हवा तर महेशभाईचाच. सगळी टीम मरगळ झटकून कामी लागली. थोड्याफार कुरबुरी झाल्या तरी फायद्याचा विचार करून समेट घडवून आणली. छोटीशी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी तयार झाली. राघव आणि मीरा राणे आता सर्वांचे मामा मामी झाले. नाव काय द्यायचं पण आता या कंपनीला? मीराने हसतच विचारलं. घरचं कार्य असं नाव देऊया. आपण म्हणतो ना, ठरवताय ना व्यवहार, करताय ना घरचं कार्य. सर्वांनाच आवडलं नाव. गाडी आता फक्त रुळावर आली नव्हती तर वेगही पकडलं होतं. खंत एकच होती, आठ वर्ष झालं पण घरच्या डोहाळे जेवणाचा योग अजून आलाच नव्हता. जोडलेल्या पुण्याईने म्हणा की सर्वांच्या प्रार्थनेने म्हणा, मीरा राघव राणेंना ते भाग्य मिळालं. कन्या लक्ष्मी झाली. नाव ठेवलं ईशा. सर्वांची आवडती हुशार ईशा पाहता पाहता मोठी झाली. दहावी बारावीला चांगले मार्क्स येऊन उत्तीर्ण झाली. I I टीमध्ये पोहोचली सुद्धा. सहज मूठ उघडावी आणि तळहातावर फुलपाखरू बसावं तशी शिक्षण संपता नोकरीही मिळाली. आई वडील लाडक्या लेकीच्या लग्नाचे स्वप्न बघू लागले होते. आई बाबा, माझ्या लग्नाचं इतक्यात बघू नका. जर्मनीची ऑफर आली आहे मला. आपल्या घरचं कार्यासाठी तिथल्या ऑर्डर्स आणते की नाही बघा. आनंद मनात मावेना असं झालं सगळ्यांच्याच. आनंद मनात मावेना असं झालं होतं सगळ्यांच्याच. छोट्याशा गावातलं घरचं कार्य आता परदेशामध्ये झेपावणार होतं. पण उंच जाताना झोक्याची कडी खळकन तुटावी आणि दणकून खाली पडावे तसंच झालं. ईशा आज मुंबईच्या ऑफिसमध्ये कामे उरकून जर्मनीकडे रवाना होणार होती. खरं तर तिला सोडायला जायची दोघांची भरपूर इच्छा होती, पण तारखा आधीपासून घेतल्या होत्या. दिलेला शब्द आणि वेळ पाळणं, उत्तम गुणवत्ता आणि सचोटी हाच तर घरचं कार्याचा पाया होता. त्याप्रमाणे घरचं कार्यचा परिवार कामात गुंतला होता. मीरा कानात प्राण आणून ईशाच्या फोनची वाट पाहत होती. विमानतळावर पोहोचली की ती फोन करणार होती. एवढ्यात फोन वाजला आणि अधीरतेने एक रिंगमध्येच तिने उचलला. अगं ईशा, काय हे? कधीची वाट पाहतेय मी तुझ्या फोनची. पण समोर जे काही कळलं ते ऐकल्यावर असं वाटलं हजार भुंगे एकाच वेळी कानामध्ये चावतायत. जे काही ऐकलं ते मेंदूत शिरलंच नाही.
मनाने स्वीकारलंच नाही. भोवळ येऊन खाली पडताच समोरच्या हेमाभाभीने धावत येऊन धरले. काहीतरी भयंकर घडलं हे कळायला वेळ लागला नाही. फोन सुरूच होता. हेमाभाभीने फोन घेऊन नेमकं काय झालं झालं हे विचारलं.
कसं
ईशाचा अपघात होऊन जागीच सगळं संपलं होतं. अविश्वसनीय वाटावी अशी खरी घटना घडली होती. सर्वांच्या सुखदुःखात धावणाऱ्या मीरा राघवसाठी गाव धावून आलं. ईशाचे दिवसकार्य पार पडले. जगराहाटी सुरू झाली. पण पोटची पोर गमावलेल्या आईबापासाठी जग गोठून गेलं होतं. जिची पाठवणी करायची तिला खांदा द्यायची वेळ वैऱ्यावर ना येवो. कोलमडून पडलं होतं विश्व. सावरणे शक्य नव्हतं. चार दाणे टिपायला एकत्र आलेली माणसं वाट पाहून उडून गेली. त्यांनाही पोट होतं. सुकून लागलेल्या झाडावर पाखरंसुद्धा घरटी बांधत नाही. दुःख सर्वांनाच होतं, पण नाईलाज होता. या अभागी जीवासाठी काहीतरी करावे असं गावाला वाटत होतं. पण नेमकं काय कोणाला कळत नव्हतं. दिवसामागून दिवस सरले, महिने गेले. काळ कोणासाठी थांबला नाही. गाव तसं सामाजिक बांधिलकी जपणारं होतं. काही वर्षापूर्वी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. त्यांची मुलं आता मोठी झाली होती. मुली लग्नाला आल्या होत्या. संसाराचा गाडा विधवा आयांनी लेकरांकडे पाहून कसाबसा ओढला होता. पण लेकीचं लग्न म्हणजे सत्वपरीक्षाच. गावाने एकत्र येऊन अशा मुलींना सामूहिक विवाह घडवून आणायचं ठरवलं. जवळपासच्या गावोगावी निरोप गेले. बरेचसे समदुःखी पाहता पाहता काही लग्ने ठरलीसुद्धा. जो तो आपल्या परीने मदत करू लागला. राजकारणी मंडळीच्या कानावर गेलं तसं त्यांनीही संधी साधून भरपूर मदत केली. जाहिरातही केली. कोणाची हरकत असण्याचं कारणही नव्हतं. कार्य पार पडायचं यात समाधान होतं. मुलींना संसार सुरू करायला थोडेसे पैसे, धान्य, भांडीकुंडी द्यावी आणि लग्नसोहळा साधेपणाने पार पाडावा असं ठरवलं. जेवणाचा मेनूही साधा सुटसुटीत म्हणजे मसालेभात, जिलेब्या आणि मठ्ठा असा ठरला. मसालेभात बनवणार तर राणेमामांनीच आणि जिलेब्या फक्त मामीच्याच हातच्या. कोणीतरी नकळत बोललं, पण सगळे गंभीर झालं. अरे कशाला त्यांच्या जखमांवरची खपली काढताय, काम सोडलंय आता त्यांनी, रामू काका बोलले. पण मनोजच्या डोक्यात काही निराळच सुरू होतं. जखमेवरचा निचराही होऊन द्यावा लागतो कधी कधी. पण हे वाक्य तो मनातल्या मनात बोलला आणि तिथून निघाला. मामा नाही म्हणू नका, धंद्याचं काम असतं तर तुम्हाला बोललोच नसतो. बघा पण पुण्याचं काम आहे. मनोजने काळजाला हात घालत होता.
नाही म्हणता म्हण नाही म्हणता आलंच नाही. ठरल्याप्रमाणे राणे मामा मामी भाच्यासाठी मांडवात दाखल झाले. तेही काळजावर दगड ठेवून. नववधूच्या वेशात अनेक मुली उभ्या होत्या. आपलीही लेक अशी नटून थटून मांडवात उभी असते. दोघांचेही डोळे पाणावले. एवढ्यात त्यातलीच एक पुढे आली. आशीर्वाद द्या मामा म्हणत पाया पडली. अरे ही तर बाली, रमेशची लेक. रमेश राघवचा वर्गमित्र. शाळेतल्या वाटेवर त्याचं शेत. हरभरा तरतरला की येऊन जाय जायचा शेतात. शेकोटी पेटवून त्यावर हरभऱ्याचे फोक भाजायचा. गरम हातावर चोळून खायला द्यायचा. सोऱ्या, हे वावर जिंदगी हाय आपली, असं राजाच्या थाटात तो म्हणायचा. दोस्तीची हिरवळ जपणारा रमेश एकदा भेटला तेव्हा तडा पडलेल्या जमिनीसारखा दिसत होता. नापिकतेने वैतागला होता. अरे भाजीपाला पिकव, घरचं कार्याचा कोणताच स्वयंपाक तुझ्या भाजीशिवाय होणार नाही, शब्द देतो मी. जमीन कर्जात बुडवली, एवढंच म्हणाला भरल्या गळ्याने. ती शेवटची भेटच ठरली. समोर बाली उभी. तिच्या डोक्यावर हात ठेवून भरल्या डोळ्यांनीच आशीर्वाद दिला. पालथ्या मुठीने डोळ्यातलं पाणी पुसलं. चटकन मागे वळून तांदूळ धुवायला घेतले. कांदे बटाटे चिरले का? मसाला आणा. मीरा जिलेब्या घेतल्यास का तळायला? तुपात तळून पाकात घोळून. नव्या नवरीसारख्या जिलेब्या अलगदपणे परातीत जाऊन बसत होत्या. रामूकाकांनी घरच्या म्हशीचं दूध दिलं होतं. त्या त्याचं दही लावून मट्टा घोटून सुरू झालं होतं. मसाले भातासाठी चूल पेटली. घमघमाट दर दरवळू लागला. मीरा राघव दोघांनी एकमेकांकडे पाहिले. आता ही चूल पेटती ठेवायची. पोटच्या लेकीसाठी नाही पेटवता आली तरी काळजातल्या लेकींसाठी. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.